तर बघा, फायनली तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपल्या हाती आलेली आहे. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर सर्व निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तालुक्यांची यादी आज आपण पाहणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर व्हिडिओला लाईक केल्यानंतर व्हिडिओला हाईप करण्याचं एक ऑप्शन येईल, तर त्या हाईपला देखील तुम्ही नक्की प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल. चला तालुक्यांच्या यादीला सुरुवात करूया. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एका दुसऱ्या ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तिथे प्रश्न विचारा, जेणेकरून जे आहे तर ते तुमचा प्रश्न जो आहे तर तो आमच्यापर्यंत पोहोचेल. कारण इथे बरेच कमेंट येत असतात, त्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न घेणं शक्य होत नाही. चला तर बघूया आता आजचा पहिला तालुका कोणता आहे. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे जुन्नर पुणे. जुन्नर पुणे याला आठ तारखेपासून अनुदान येण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू केली जाणार आहे. तत्पूर्वी जे आहे तर ते सर्व लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स, कागदपत्रे तपासणीचं काम जे आहे तर ते पूर्ण केलं जाणार आहे. तर आपला जुन्नर तालुका आहे का नक्की कमेंट करून सांगा. पुढील जो तालुका आहे तो अकोले तालुका आहे. अकोले तालुक्याला बारा नोव्हेंबर रोजी जे आहे तर ते अनुदान येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अकोले तालुक्यातील काही लाभार्थ्यांना थकीत अनुदान देखील आता जमा केले जाणार आहे. खास करून ते वृद्ध पेन्शन, ज्यांना जे ज्येष्ठ नागरिक आहेत अशा थकीत लाभार्थ्यांना जे आहे तर ते अकोले तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते येण्याची शक्यता आहे. थकीत अनुदान देखील आता येण्याची शक्यता आहे. आता पुढील तालुका आपण पाहूया, शिरूर तालुका आहे. पुढील तालुका शिरूर आहे. तर बघा, शिरूरमध्ये नऊ तारखेला जे आहे तर ते अनुदान येण्याची शक्यता आहे. शिरूरमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करायचं आहे. ज्या लाभार्थ्यांचे आधार लिंक नाही अशा लाभार्थ्यांना अडचण येण्याची जी आहे तर ती शक शक्यता आहे. ठीक आहे, तर ज्यांचा आधार लिंकिंग नाही आहे अशा लाभार्थ्यांना अडचण येऊ शकेल. शिरूर या तालुक्यामध्ये नऊ तारखेपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. पुढील तालुका आहे कळंब. कळंब धाराशिव या तालुक्यामध्ये सहा तारखेपासून म्हणजेच लवकरात लवकर वितरण होण्याची शक्यता आहे. सहा तारखेपासून धाराशिव कळंब या विभागामध्ये अनुदान वितरित केले जाणार आहे. जर ई के वाय सी आपण कंप्लीट केली नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, तुम्हाला अनुदान मिळणार नाही. तर कळंबमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे आहे कणकवली. कणकवली तालुका आहे जो सिंधुदुर्ग विभागातील आहे. तर बघा, या तालुक्याची माहिती जी आहे तर ती पुढे आलेली आहे. खास करून दिव्यांग बांधवांसाठी तेरा तारखेला जे आहे तर ते अनुदान जमा होईल अशी माहिती मिळते आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांचे राहिलेले हजार रुपये कणकवली तालुक्यासाठी, हां राहिलेले हजार रुपये देखील आता कणकवली तालुक्यामध्ये जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. तेरा तारखेला, तेरा नोव्हेंबरला तुम्हाला पैसे येऊन जातील. जर त्याआधी येतील तर छानच आहे, परंतु तेरा तारखेपर्यंत अनुदान तुमच्या खात्यात येईल. राहिलेले हजार रुपये देखील आता तेरा तारखेला कणकवली या तालुक्यात येणार आहे. पुढील जो तालुका आहे तो चिखली बुलढाणा. चिखली येथील बुलढाणा बुलढाणा येथील चिखली तालुक्यामध्ये दहा नोव्हेंबरला अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे. खास करून जी लोकं संजय गांधी निराधार योजनेमध्ये येतात अशा लोकांसाठी ही माहिती आहे. आता काही लोकांच्या नावामध्ये देखील त्रुटी आहे अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर चिखली बुलढाणा या चिखली तालुक्यामध्ये आपण संपर्क साधा, तुमच्या तालुक्यातील माहिती जी आहे तर ती मिळालेली आहे. तर जर तुमच्यामध्ये काही नाव चुकीचं असेल, म्हणजे तुमचं जर नाव चुकीचं असेल योजनेमध्ये, तर नक्की त्रुटी दुरुस्त करून घ्या, जेणेकरून पुढे प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर काही लोकांचे नाव चुकलेले आहे अशी माहिती मिळालेली आहे. पुढील तालुका आपण पाहूया, मुरुड रायगड या विभागामध्ये. मुरुड जो तालुका आहे रायगड विभागामध्ये येथे चौदा तारखेपर्यंत अनुदान येईल, थोडा उशीर होऊ शकतो. खास करून जे आहे तर ते श्रावणबाळ योजना म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत अशा लाभार्थ्यांची माहिती पुढे येते आहे. तर तुम्हाला चौदा तारखेपर्यंत मुरुड रायगड या विभागामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती पूर्ण होऊन जाईल. तर चौदा तारखेला तुमच्या खात्यामध्ये अनुदान येईल. जरी त्याआधी जरी काही लोकांना आले तरी ज्येष्ठ नागरिकांना जवळजवळ चौदा तारखेपर्यंत अनुदान येऊन जाईल. ठीक आहे, पुढील जो तालुका आहे तो बार्शी सोलापूर आहे. तर या तालुक्यामध्ये बघा, बार्शी सोलापूरमध्ये प्रामुख्याने सात नोव्हेंबरला जे आहे तर ते अनुदान जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. बार्शी सोलापूर या विभागामध्ये सात नोव्हेंबरला अनुदान जमा होईल. त्यामध्ये बऱ्याच लाभार्थ्यांचे जे बँक खाते आहे तर त्यांचं कन्फर्मेशन झालेलं आहे, म्हणजे तपासणी जी आहे तर ती झालेली आहे आणि बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स ओके आहेत. त्यामुळे तुम्हाला सात तारखेला लवकरच अनुदान बार्शी या विभागामध्ये येणार आहे. ठीक आहे, पुढील तालुका आहे मालेगाव नाशिक. नाशिक विभागातील मालेगाव तालुका आहे, याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. यामध्ये अकरा नोव्हेंबरपासून जे आहे तर ते अनुदान जमा होण्याची शक्यता आहे. खास करून इंदिरा गांधी विधवा जी योजना आहेत विधवा महिलांसाठी अकरा नोव्हेंबरला अनुदान येऊन जाईल, चिंता करू नका. त्याचबरोबर जे नवीन रजिस्टर्ड केलेलं आहे, काही लाभार्थ्यांनी इथे नवीन देखील फॉर्म भरलेले आहे, तर अशा लाभार्थ्यांचे अनुदान येण्यास उशीर होईल. आता ते कधीपर्यंत येईल तर ते चौदा पंधरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात येऊन जाण्याची शक्यता आहे, जे नवीन आहेत मालेगाव विभागामध्ये. ठीक आहे, तर मालेगाव तालुक्याची ही माहिती आहे की तुम्हाला अकरा तारखेला अनुदान जे आहे तर ते मिळून जाण्याची शक्यता आहे.
पुढील तालुका आहे ठाणे विभागातील ठाणे विभागातील अंबरनाथ या तालुक्याची माहिती पुढे येते आहे. अंबरनाथमध्ये देखील बऱ्याच लाभार्थ्यांचे रेशन कार्ड जे आहे तर ते आधारशी जोडलेले नाही आहे. आता नवीन रेशन कार्ड निघलेले आहे जे तुमच्या डिसेबिलिटी सर्टिफिकेट किंवा एखाद्या इन्कम सर्टिफिकेटप्रमाणे आहे, तर ते काही लाभार्थ्यांचे जोडलेले नाही आहे अंबरनाथमध्ये, तर त्यांना अडचण येण्याची शक्यता आहे. परंतु त्यांना वितरण जे आहे तर ते आठ तारखेपासून अंबरनाथ या तालुक्यामध्ये वितरण केले जाणार आहे. तर बघा, जर आपण अंबरनाथमधून असाल तर नक्की कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अंबरनाथमध्ये आठ तारखेपासून वितरण जे आहे तर ते सुरू होणार आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे सातारा येथील पैठण, पाटण तालुका, पैठण नाही पाटण तालुका आहे. तर येथे नऊ नोव्हेंबरपासून तुम्हाला वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तुम्हाला नऊ नोव्हेंबरला अनुदान जे आहे तर ते येऊन जाईल. तर पाटणमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करायचं आहे. जे जुने पेन्शनधारक आहेत, म्हणजे जे बऱ्याच वर्षापासून पेन्शन घेतात, म्हणजे हे लाभ घेतात ना, तर अशा लाभार्थ्यांची तपासणी जी आहे तर ती होत आहे. कारण त्यांचे डिटेल्स वगैरे मॅच होत आहे की नाही, त्यांचं आधार कार्ड कुठे काही चुकलेलं आहे का, तर याची तपासणी केली गेली आणि ते अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे ती आता जवळजवळ पूर्ण होत आहे. त्यामुळे त्यांना देखील पुढे जास्त काही अडचण येणार नाही. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे नांदेड विभागातील किनवट. किनवट असा तालुका आहे. किनवट तालुक्याला सहा तारखेलाच अनुदान जे आहे तर ते वितरण केले जाणार आहे आणि तेव्हापासूनच याची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. त्याचबरोबर जे आधार कार्डने जे पैसे मिळतात, म्हणजे जे डी बी टी प्रणाली आहे तर ती योग्य पद्धतीने चालू आहे आणि लाभार्थ्यांना अनुदान लवकरच मिळणार आहे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे अमरावती विभागातील वरुड तालुका. तर बघा, वरुड तालुक्याला दहा नोव्हेंबर रोजी जे आहे तर ते अनुदान वितरण केले जाणार आहे. त्याचबरोबर येथे एक मोहीम चालू आहे, जे अपात्र लाभार्थी आहेत, जे पात्र नाहीत अशा लाभार्थ्यांना आता या योजनेतून वरुड या तालुक्यामध्ये जे आहे तर ते अपात्र केले जाणार आहे. म्हणजे जे अपात्र आहेत, ज्यांचे डॉक्युमेंट्स बरोबर नाही आहे, ज्यांचे डॉक्युमेंट्स खोटे आहेत, अशा लाभार्थ्यांना आता जे आहे तर ते काढून टाकण्यात येणार आहे, म्हणजे अपात्र योजनेमधून केले जाणार आहे. कुठे? वरुड अमरावती या विभागामध्ये. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याआधी जर आपल्या तालुक्याचं नाव अद्यापही आलं नसेल तर ते नक्की कमेंट करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका दुसऱ्या चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा आणि तिथे तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता. पुढील तालुका आहे तो आहे उदगीर, लातूर विभागातील उदगीर तालुका. तर बघा, या तालुक्याला प्रामुख्याने बारा नोव्हेंबर म्हणजे बारा तारखेला तुमच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते वितरित केलं जाणार आहे उदगीर लातूर या ठिकाणी. ठीक आहे. आणि सर्व लाभार्थ्यांना बारा तारखेपर्यंत शंभर टक्के अनुदान तुमच्या खात्यात येऊन जाईल. तर चिंता करू नका, बारा नोव्हेंबरला तुम्हाला अनुदान मिळेल.
पुढील जो तालुका आहे तो आहे जामनेर जळगाव. जळगाव येथील जामनेर तालुका. तर बघा, जामनेर तालुक्यामध्ये तेरा तारखेला तेरा नोव्हेंबरला जा जामनेर या तालुक्यामध्ये जे आहे तर ते अनुदान वितरित होण्याची शक्यता आहे आणि हे पैसे खास करून दिव्यांग लाभार्थ्यांना जे आहे तर ते तेरा तारखेला मिळणार आहे. त्याचबरोबर येथील माहिती मिळते आहे की जे लाभार्थ्यांचे सर्टिफिकेट आहेत, म्हणजे जे ड काय म्हणतात त्याला, आपले प्रमाणपत्र आहे, disability certificate, U D I D card, याची पडताळणी जी आहे तर ते आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना अनुदान तेरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल अशी माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे तालुक्यांची माहिती जी आहे तर ती आपण पाहिलेली आहे. उर्वरित सर्व तालुक्यांची माहिती आपण यापुढे पाहणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या तालुक्याचं नाव अद्यापही आलं नसेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे देखील तालुक्यांची यादी येणार आहे आणि मला आशा आहे की तुमच्या तालुक्याचं नाव लवकरच जे आहे तर ते लिस्टमध्ये येईल. त्याचबरोबर जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर त्या देखील नक्की विचारा. त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तिथे तुमचा प्रश्न जो आहे तर तो विचारू शकता आणि त्याची उत्तरे आमच्याकडून पूर्ण आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरेच व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीचे आपले येत असतात. सहा हजार रुपये अनुदान होणार आहे का, त्याविषयीची काय माहिती आहे, कालच्या सभेमध्ये म्हणजे जी सभा झालेली आहे त्यामध्ये काय घडलेलं आहे, कधी तुम्हाला सहा हजार रुपये अनुदान मिळणार आहे याची देखील माहिती आपण कालच दिलेली आहे. तसेच प्रामुख्याने अनुदान वितरणाला जे आहे तर ते उशीर का होणार आहे याची देखील माहिती आपण याआधी दिलेली होती. आता हे सर्व प्रश्न जवळजवळ संपत आलेले आहे. आता तालुक्यांच्या यादीची वेळ जी आहे तर ती झालेली आहे आणि त्यामुळे आपण तुमच्यापर्यंत तालुक्यांची माहितीची जी पहिली यादी आहे तर ती आपण आता जारी केलेली आहे. यापुढे अशा बऱ्याच याद्या येतील. पुढील पाच सहा दिवस तुम्हाला वेगवेगळ्या तालुक्यांची वेगवेगळी माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी जुळून राहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या तालुक्याची माहिती मिळेल व पेन्शन मिळण्यास म्हणजे निराधारचे पैसे मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही. तर बघा अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. अशीच माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे भेटूया पुन्हा एकदा नवीन तालुक्यांच्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.